श्रोतेहो नमस्कार. नुकताच आम्ही आमची एक ज्येष्ठ मैत्रीण साधनाताई पोफळी यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस साजरा केला. खरं म्हणजे आता इतक्या पंच्याऐंशीव्या वाढदिवशी स्वतः आपण काय करू शकत असतो? काहीच नाही. पण मुलगा आणि सून म्हणजे सौ अमिता आणि श्रीयुत प्रशांत पोफळी आणि नातू आर्यन यांनी तिघांनी मिळून खूप छान त्याचं नियोजन केलं होतं. म्हणजे श्रीयुत पोफळी वारले तर त्यांचे मित्र, कारण सामान्यतः ज्येष्ठ नागरिक संघामध्ये आम्ही सगळे श्री सौ असेच मित्र मैत्रीण असतो. तर पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त नंबर आमचे शोधून, आणि कारण आता त्या येत नाहीत संघामध्ये, तर नंबर शोधून आम्हाला सगळ्यांना परत परत फोन करून संपर्क करून तारखेला त्या आम्हाला सगळ्यांना घरी बोलवलं आणि अतिशय सुरेख पद्धतीने वाढदिवस साजरा केला. औक्षण केलं आम्ही सगळ्यांनी पण त्यांचं. नंतर हास्य क्लबच्या पद्धतीप्रमाणे टाळ्या वाजवल्या, जितक्या वर्षाच्या त्या पंच्याऐंशी वर्षाच्या झाल्या तर पंच्याऐंशी खाली शहाऐंशी वरती वगैरे अशा पद्धतीने. नंतर नातवानी इतकं सुंदर ग्रीटिंग आणलं होतं त्यांच्यासाठी की आजीबद्दलच्या त्याच्या मनातल्या भावना त्यांनी त्यातून व्यक्त केल्या होत्या. नंतर ही सगळी भजनी मंडळ ग्रुप होता हा, तर त्या बायका ज्या भजनी मंडळाच्या बारा वर्षानंतर भेटल्या, पण बारा वर्षापूर्वीची भजनं दोन त्यांनी म्हटली आणि नॉनस्टॉप म्हणजे कुठेही चुकले नाहीत का थांबले नाहीत, रोजची प्रॅक्टिस असल्यासारखं सुरेख पद्धतीने त्यांनी ती दोन्ही भजनं म्हटली. आणि पुरुष जे होते ते एवढे आनंदी झाले होते, कारण लांब लांब बावधन, बाणेर, कुणी वगैरे अशा वेगवेगळ्या ठिकाणी राहायला गेले आणि भुसारी कॉलनीमध्ये आमचा सगळा संघ आहे आणि ते पण राहतात पोफळी. तर तिथे आम्ही सगळ्यांनी एकत्र खूप वर्षांनंतर भेटलो, आठवणी काढल्या, गप्पा मारल्या, सुरेख असं जेवण केलं, आनंदी आनंद. खरोखर माझ्या दृष्टीनं त्या मुलगा आणि सून दोघांनाही खूप खूप आशीर्वाद आहेत आणि नक्कीच त्या साधनाताईंचाही आनंद त्यांनी ओळखला आणि तशा पद्धतीने तो सेलिब्रेट केला. म्हणून ते तुमच्याबरोबर ते सगळं शेअर करावं असं वाटतंय, म्हणून आजचा हा व्हिडिओ. नमस्कार. सुनबाईंनी सासूबाईंचं औक्षण केलं, मग सासूबाईंच्या मैत्रिणींनीही केलं. मायेची शाल पांघरली. सासरे वारलेत, पण सासूबाईंच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसासाठी सासूबाईंच्या मैत्रिणींबरोबरच सूनबाईंनी सासऱ्यांच्या मित्रांनाही बोलावलं. कोण आहे बरं ही आदर्श सून आणि मुलगा? सौ अमिता आणि प्रशांत पोफळी, नातू आर्यनसह. साधनाताई पोफळी यांच्या वाढदिवसाची ही गोष्ट. सासऱ्यांचे हे मित्रसुद्धा कितीतरी दिवसांनी एकमेकांना भेटले. किती सुंदर पद्धतीने साजरा केला हा वाढदिवस.
सुदिनं जन्मदिनं तव सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं तव. जीवे शरदा शतं शतं, जीवे शरदा शतं शतं, भवतु मङ्गलं जन्मदिनं तव, भवतु मङ्गलं जन्मदिनं.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
असे ला, असे टाका आणि असे या. असे टाका आणि असे या.
नलिनी नाही, तुम्ही लाईन लावा, तुमच्या मागे मी.
जीवे शरदा शतम, जीवे शरदा शतम, जीवे शरदा शतम, जीवे शरदा शतम.
हे केलं की मग
आम्हाला दे ना पाकळ्या दोन.
दिले दिल्या दिल्या मी या ना अश्विनी ताई आणि या दोघींना. त्यांनी जे ग्रीटिंग दिलंय त्याच्यावर काय लिहिलंय ते बघूया. आजी, रखरखत्या उन्हात तू सावलीसारखी, तहानलेल्या जीवनात शीतल जलासारखी, छोट्याशा घरकुलात देव्हाऱ्यातल्या देवतेसारखी. खूप छान. प्रिय आजी, कधी तू विसावा देणारी, मायेची तहान भागवणारी, तर कधी जटिल प्रश्नाला अलगद उलगडवणारी. तुझ्या श्वासाश्वासाला ईश्वरी शक्तीचे दान मिळावे आणि तू सदैव आनंदित राहावेस, हीच शुभेच्छा वाढदिवसाची.
खूप छान.
तुला निरोगी आयुष्य.
तुझी गुरु तू प्रेरणा, तुझी हरिओम तुझी तसस, तुझी गुरु तू प्रेरणा. तुझी हरिओम तुझी तसस, तुझी गुरु तू प्रेरणा. कुठली भक्ता अनंता प्रार्थना ही गायली, कुठली भक्ता अनंता प्रार्थना ही गायली, प्रार्थना ही गायली.
मोरया मोरया तुझ तोष वाया वाहते गीतांजली. मोरया तुझ तोष वाया वाहते गीतांजली. शब्द दुर्वा भाव सुमने देह पूजा मांडिली. शब्द दुर्वा भाव सुमने देह पूजा मांडिली. देह पूजा मांडिली. मोरया मोरया.
काढू ही तुम्ही घालताय दुसरी तर थांबा, मी काढते, केस खराब नको.
एका हाताने तो एक करता येत असेल.
नाही केलं, सुंदर ते आहे. मला लावलं नाही, म्हणजे मी चष्मा लावायला गेले, अक्षर मोठं आहे, तुम्ही ते
चांगलं चांगलं आहे.
खूप छान.
ग्रीटिंग मिळत नाही हो, फार प्रॉब्लेम झालाय आजकाल, ग्रीटिंग मिळत नाही जास्त.
हो, खूप छान. आणि त्यांनी ते केलंय की फिलिंग पोहोचली पाहिजे सगळ्यांपर्यंत.
पण काय असतं माहिती का, काही वर्षांनी.
तुझ्या वनातील तुझीच पुष्पे, तुझ्या वनातील कशी मी करू व्यंकटा पूजा कशी मी करू. देखावे तर तुझीच प्रतिमा, देखावे तर तुझीच प्रतिमा, प्रतिमा देखावे तर तुझीच प्रतिमा. आ, आ, देखावे तर तुझीच प्रतिमा, चालावे तर तुझी प्रदक्षिणा, चालावे तर तुझी प्रदक्षिणा. कर्म फुले तरी चरण धारणा, कर्म फुले तरी चरण धारणा, मी तर काय करू.
व्यंकटा पूजा कशी मी करू, व्यंकटा पूजा कशी मी करू, व्यंकटा पूजा कशी मी करू.